मी आज तुमच्या समोर उभी आहे आणि सर्व पत्रकार बंधू आणि माझ्या समोर बसलेले तुम्ही सर्व, ज्यांना माहिती आहे की संकटाच्या काळामध्ये बापाच्या पाठीमध्ये खंजीर न खुपसता बापाला प्रामाणिक साथ दिली पाहिजे, ती माझी सर्व महिला आघाडी आणि सर्व उपस्थित तुम्हा सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी लोकसभेची निवडणुकीचे shirur लोकसभेचे उमेदवार डॉक्टर amol रामसिंग kolhe.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, देशाचे नेते, महाराष्ट्राचे नेते नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. घोषणा देऊन, टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करावे, आपल्याला विनंती करण्यात येत आहे. देशाचा नेता कैसा हो, देशाचा नेता कैसा हो.
जनतेस दिला आनंद, त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी. घुमू दे tutari tutari, घुमू दे tutari tutari, बाबासाहेबांची tutari.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी नमस्कार करते आणि पुन्हा एकदा भाषणाला सुरुवात करते. ही जी लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही लढाई स्वाभिमानाची आहे. कारण आता समीरांना म्हटलं तसं शिवसैनिक पेटलेला आहे, पण मला वाटतं शिवसैनिकाबरोबरच rashtrawadi शरदचंद्र पवार गटाचे सुद्धा सगळे पेटून उठलेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे की जो बाप आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि कायम उभा राहणार आहे, त्याच्या पाठीशी लेकरा म्हणून आणि एक लेक म्हणून आपल्या सर्वांना उभं राहायचं आहे. हो, म्हणून ही लढाई स्वाभिमानाची लढाई.
kolhe खासदार amol kolhe खासदार, kolhe खासदार amol kolhe खासदार.
kolhe खासदार amol kolhe खासदार, kolhe खासदार amol kolhe खासदार.